नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे hosting म्हणजे काय. Hosting म्हणजे एक असं तुम्ही आता एक वेबसाईट ओपन करताय, तुम्ही तुमच्या वेबसाईटला नाव पण दिलात, जे त्याला डोमेन म्हटलं म्हणजे डोमेन नेम म्हटलं जातं. तर जे डोमेन नेम आहे तुम्ही तुमचा hosting म्हणजे काय असतं की हे कुठेतरी आपल्याला ठेवावं लागतं. आता समजा तुम्ही एखादा ऑनलाईन स्टोअर ओपन केलात किंवा तुमचं एक वेबसाईटच आहे, ह्या वेबसाईटला कुठेतरी ठेवावं लागेल, कुठेतरी डेटा स्टोअर करून ठेवावा लागेल, कुठेतरी काहीतरी ठेवावं लागेल. आता समजा तुमच्याकडे एक कॅमेरा आहे किंवा तुमच्याकडे एक फोटोज आहेत, ते फोटो तुम्ही काढल्यानंतर त्याची काहीतरी स्टोरेज असेल, जे स्टोरेज तुमच्या मोबाईलमध्ये भरत असेल. पण ज्यावेळेस तुम्ही हे करत जाता करत जाता तुमचं मोबाईल स्टोरेज ज्यावेळेस फुल होतं त्यावेळेस तुम्हाला जुने फोटो डिलीट तरी करावे लागतात, नाहीतर मग तुम्हाला कुठेतरी ते स्टोअर करून ठेवावे लागतात. मग हे स्टोअर करण्यासाठी आपल्याला कुठेतरी काहीतरी एक PC तरी लागते किंवा एखादा पेनड्राईव्ह तरी लागतं, काहीतरी लागतं की ज्यामध्ये आपण हे फोटो स्टोअर करून ठेवतो. तर आपल्या वेबसाईटचं सुद्धा तसंच आहे. वेबसाईटमध्ये जे काही फाईल्स असतील, जे काही डॉक्युमेंट्स असतील, ते कुठेतरी स्टोअर करून ठेवण्यासाठी आपल्याला एक हॉस्टिंगची गरज असते. म्हणजे hosting म्हणजे एक असा प्लेस असतो की ज्या ठिकाणी आपले वेबसाईट्स ठेवले जातात. आता इथे डबल म्हणजे भरपूर सारी गोष्टी असतात हॉस्टिंगमध्ये, जसे की शेअरिंग hosting, त्यानंतर म्हणजे वेगवेगळे. आता समजा जर तुम्ही 4-5 लोकांनी आहात आणि 4-5 लोकांनी मिळून एक hosting घेतलात आणि त्या हॉस्टिंगमध्ये 4-5 लोकांनी मिळून तो वापरतायत, तर ते तसं करता येतं. जसं की आता आपण एखाद्या रूममध्ये राहतोय तर रूममध्ये शेअरिंगमध्ये रूममध्ये राहतोय, तर तसं तुम्ही hosting वापरू शकता. किंवा जर तुम्ही तुमच्या पर्टिक्युलर सेपरेट तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी hosting घ्यायचं तर तुम्ही सेपरेट बिझनेससाठी घेऊ शकता. तुम्हाला एकाच वेबसाईटसाठी hosting घ्यायचं तुम्ही एकाच वेबसाईटसाठी hosting घेऊ शकता. मेन म्हणजे पहिल्यांदा हॉस्टिंगचा कन्सेप्ट समजून घ्या की तुमचा जो डोमेन आहे तर डोमेन जर तुम्ही हॉस्टिंगला कनेक्ट केलात तर त्या हॉस्टिंगमध्येच वर्डप्रेस असतो. आता हे वर्डप्रेस काय असतं की वर्डप्रेस हा तुमचा एक कंटेंट मॅनेजमेंट सॉफ्टवेअरचा एक सिस्टीम आहे, कंटेंट मॅनेजमेंट सिस्टीम आहे. तो एक असा एक सॉफ्टवेअर आहे, तो एक सॉफ्टवेअर आहे की ज्या सॉफ्टवेअरद्वारे तुम्ही एक तुमची पर्टिक्युलर वेबसाईट बनवू शकता आणि त्यासाठी तुम्हाला कोडिंगची नॉलेज नाही आहे. बघा, कोणतंही वेबसाईट जर बनवायचं असेल तर आधी असं होतं की कोडिंगचं नॉलेज असल्याशिवाय आपल्याला वेबसाईट बनवता येत नाही नव्हतं. पण आता तुम्ही कोडिंगचं नॉलेज नाही आहे, तुम्हाला काही माहितीसुद्धा नाही आहे कोडिंगचं नॉलेज, तरी पण तुम्ही एक पर्टिक्युलर असं वेबसाईट बनवू शकता. मग हे hosting जर आपल्याला मिळतं कुठं किंवा हॉस्टिंगला किती पैसे भरावे लागतात, काय करावं लागतात, सर्व इन्फॉर्मेशन देतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, hosting हे तुमचं एक कॉम्प्युटरच असतो जो 24 तास ऑन असतो. तुमचा जर वेबसाईट असेल आणि त्यामध्ये वेबसाईट जर तुम्ही लाईव्ह ठेवलेला असाल आणि एखादा व्यक्ती असेल जो रात्री 2 वाजता जर तुमची वेबसाईट ओपन केला तरी पण त्याला त्याचं तुमचं वेबसाईट दिसलं पाहिजे, कारण hosting कधी बंद होत नाही. मग हे hosting चालवतं कोण, तर असे भरपूर सारे कंपन्या आहेत, जसं की hostinger.com ऐकला असाल, बिगरॉक ऐकला असाल, हे गोडॅडी पण त्यांचं पण पर्टिक्युलर स्वतःचं hostinger आहे. हे स्वतःचे जे काही कंपनी आहेत ते hostinger प्रोव्हाइड करतात, ते एक पर्टिक्युलर त्यांचं hostinger प्रोव्हाइड करतात आणि ते हॉस्टिंगरद्वारे ते पैसे कमवतात.
तर मी तुम्हाला सांगतो की hosting म्हणजे एक असं कॉम्प्युटर असतं की ज्याच्याद्वारे आपल्याला वेबसाईट ठेवावं लागते. आपण एक डोमेन विकत घेतलं आणि डोमेन विकत घेऊन ते आपण ब्लॉगरला कनेक्ट करावं लागतं. आता ब्लॉगर हा गुगलचा प्लॅटफॉर्म असल्यामुळे गुगल फ्री ऑफ कॉस्टमध्ये hosting प्रोव्हाइड करतो, पण त्याला ब्लॉगरला तुम्हाला कनेक्ट करावं लागतं. आणि तिथे जनरली असं होतं की लोक hosting समजा जर गुगलने आपल्याला फ्रीमध्येच देतो आहे hosting, तर मग लोक प्रेफर का करतात hosting, म्हणजे hosting प्रोव्हाइड करणाऱ्या कंपन्यांना का प्रेफर करतात? त्याचं कारण असं आहे की जे तुम्हाला क्वालिटी गुगल देतो त्याच्यापेक्षा बेटर क्वालिटी प्रायव्हेट कंपन्या, म्हणजे जे काही कंपन्या आपल्याला hostinger प्रोव्हाइड करतात त्या देतात. ह्या गोष्टी असं झालं की समजा एक सरकारी हॉस्पिटल आहे आणि एक प्रायव्हेट हॉस्पिटल आहे. आजकाल लोकांची माइंडसेट अशी झाली आहे की नाही, आपण सरकारी हॉस्पिटलमध्ये नाही जाणार, आपण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाणार. का? कारण तिथं काळजी घेतली जाते, तिथे पैसे खर्च केल्यासारखं आपल्याला बेनिफिट्स मिळतात. त्याच पद्धतीनं जसं तुम्ही हॉस्टिंगरमध्ये hosting जे काही कंपन्या आहेत, जसं की hostinger.com आहे, bigrock.com आहे, ह्याची जी कंपनी आहेत त्या कंपन्यांना तुम्ही एक प्रॉपर पद्धतीनं ते सर्व्हिस आणि सेवा प्रोव्हाइड करतात, म्हणून आपण त्यांच्याकडे जाऊन तिथे आपण काय करत असतो, hosting प्रोव्हाइड म्हणजे hosting विकत घेत असतो. म्हणजे hosting विकत घ्यायला किती पैसे खर्च होतात, किती काय काय लागतं, सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर hostinger विकत घेण्यासाठी पहिल्यांदा काय करावं लागतील तुम्हाला, hostinger विकत घेण्यासाठी हॉस्टिंगचे प्लॅन्स कोणते आहेत ते पाहणं खूप गरजेचं आहे. आता मी तुम्हाला खाली एक लिंक दिलं आहे, तो माझा affiliate लिंक आहे. आता हे affiliate लिंक काय असतं, affiliate मार्केटिंगमध्ये तुम्हाला कळेल की या affiliate लिंकद्वारे मलासुद्धा थोडेसे पैसे त्याचे कमिशन्स मिळतं. मग तुम्हाला मग काय फायदा आहे, समजा माझ्या affiliate मार्केटिंगमधून जर तुम्ही पैसे परचेस केलात तर तुम्हाला काय फायदा आहे? तुम्हाला फायदा हा आहे की माझा तुम्हाला एकतर सपोर्ट मिळतो आणि दुसरी गोष्ट तुम्हाला मी डिस्काउंट पण मिळवून देतो, कारण मी माझे भरपूर सारे असे वेबसाईट्स बनवतो, त्याच्यामुळे ती कंपनी मला हॉस्टिंगरसाठी भरपूर साऱ्या गोष्टी प्रोव्हाइड करते, त्याच्यामुळे मी तुम्हाला फायदा करून देतो. आणि याच्या व्यतिरिक्तसुद्धा मी तुम्हाला आणखी काही मला सपोर्ट देता येतं, जसं की मला एखादा कोर्स फ्री देता येतं, तुम्हाला कोर्स फ्री देईन, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ते करत असतो. तर काय करा, खाली एक मी लिंक दिलेला आहे, त्या लिंकला तुम्ही ओपन करा. मी आता पहिल्यांदा माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती येतो. कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती आल्यानंतर मी इथे नवीन जो काही लिंक आहे त्या लिंकला मी इथे पेस्ट करतो. बघा, मी इथे लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा ह्या असा एक पेज ओपन होईल. तुम्ही त्या लिंकला क्लिक करा किंवा त्या लिंकची कॉपी करा आणि तुम्ही टॅबवरती जाऊन चेक करा. ते केल्यानंतर तुम्हाला इथे एक असं वेबसाईट पेज ओपन होईल. इथे तुम्हाला दिसेल की एक सिंगल, प्रीमियम, मोस्ट पॉप्युलर आणि क्लाउड्स. आता याला खर्च किती येतो हे सर्व तुम्हाला इथे सांगेल. प्रीमियम आणि सिंगल, सिंगल म्हणजे तुम्हाला एकच वेबसाईट जर तुमच्यासाठी बनवायचं असेल तर तुम्ही हे प्लॅन्स खरेदी करू शकता. पण या प्लॅनला जाण्यापेक्षा तुमचे जर इन फ्युचर्स जर तुमचे वेगळे वेबसाईट, आणि कसं आहे की एकदा जर का तुम्ही ब्लॉगिंगच्या क्षेत्रामध्ये घुसलात ना तर तुम्हाला परत hostinger तुम्ही वाटल्यास नंतर अपग्रेड पण करू शकता, पण तुम्ही जनरली मी तुम्हाला सांगतो की हा तरी प्लॅन्स घ्या, प्रीमियम प्लॅन्स, ज्याच्यावर 100 वेबसाईट्स तुम्हाला बनवता येतात. आणि सांगायचा उद्देश असा आहे की जर समजा जर तुम्ही एक वेबसाईट बनवला तर तुम्ही फक्त डोमेन्स घ्या आणि कनेक्ट करा, डोमेन्स घ्या आणि कनेक्ट करा, असे तुम्ही 100 वेबसाईट्स ह्या प्रीमियम प्लॅन्समध्ये बनवू शकता. आता ह्याची कॉस्टिंग किती आहे तर तुम्ही ॲड टू कार्ट्स करतो मी इथे, आणि ॲड टू कार्ट्स केल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो. इथे तुम्ही पाहू शकता 12 मंथसाठी 219 रुपये दर महिन्याला तुम्हाला लागतात. हे तर तुम्ही कन्फ्यूज नका होऊ, हे पूर्णपणे महिन्याचं प्राईज आहे 249 रुपये, सॉरी 219 रुपये. जे 600 रुपयाचं जे प्राईज आहे एक मंथचं, एक मंथचं तुम्ही कधीच घेऊ नका, कारण एक मंथला काहीच फायदा होत नाही आहे. 219 रुपयाचं तुम्ही हे घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही खाली आलात तर तुमच्या गुगल्सनी पहिल्यांदा तुम्ही काय करा, तुमच्या अकाउंट्सनी पहिल्यांदा तुम्ही लॉग इन्स करून घ्या. जसं की इथं तुम्ही लॉग इन करा, तुमच्या इथं गुगलला तुम्ही क्लिक केला तर तुम्ही तुमच्या गुगलचं जे काही मेल ID आहे तो मेल ID तुम्ही सिलेक्ट करा आणि त्याच्यानंतर तुम्ही पुढे जाऊन जसं की तुम्ही पेमेंट गेटवे येतं तुम्हाला, मग त्यानंतर तुम्ही पेमेंट गेटवेने तुम्ही पहिल्यांदा पेमेंट करा. जसं की आता बघा, मी हा प्लॅन सिलेक्ट केला. हा प्लॅन सिलेक्ट केल्यानंतर तिथं तुम्हाला प्राइसिंग दिसतं की 12 मंथसाठी. ओके, जर तुम्ही हा प्लॅन सिलेक्ट केला 24 मंथसाठी तर तुम्हाला 24 मंथच्या प्रमाणे प्लॅनिंग दिसेल. 24 मंथ्स म्हणजे विचार करा 2 वर्षाचं, 2 वर्षाचे तुम्हाला किती रुपये लागतात, तसे तुम्हाला एका वर्षाचे किती रुपये लागतात हे सर्व तुम्हाला इथे दिसतं. त्यानंतर तुम्ही इथे आल्यानंतर तुम्ही इथे क्रेडिट कार्ड, UPI, त्यानंतर नेट बँकिंग्स किंवा गुगल पेनीसुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता, तुम्ही स्कॅनरनी पे करू शकता. हे सर्व करण्या अगोदर तुम्हाला इथं पहिल्यांदा फिलअप करावं लागतं. जसं की इथं मी इथं फिलअप केलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला 4560 रुपये लागतात आणि टॅक्सेस 473 रुपये लागतात. हे इतके जास्त का लागतात तर इथे नाही, सॉरी, 4560 रुपये तुम्हाला इथं डिस्काउंट आहे. हा डिस्काउंटेड रेट आहे, म्हणजेच याची जी प्राईज आहे, टोटल प्राईस जी होती 7188 होत होती, पण तुम्हाला 2628 रुपयाला तुम्हाला hostinger मिळतं आणि हे एका वर्षासाठी तुम्हाला मिळतं. तर तुम्हाला इतकं तुम्ही वाचवलात पैसे जर तुम्ही 4560 रुपये घेतलात तर. याच्यावरती तुम्हाला 473 रुपये टॅक्सेस लागतात. कशावरती? 2628वरती, कारण 2628 रुपये लागतात तुम्हाला, त्याच्यावरती तुम्हाला टॅक्सेस लागतात 473 आणि टोटल तुम्हाला पे करावं लागतं 3101 रुपये. तर 3101 रुपये पे करावं लागतात. एवढं पे केल्यानंतर तुम्ही इथे करू शकता सबमिट सेक्युअर बटन. पण या ठिकाणी तुम्हाला मी आणखी एक सांगतो, have a coupon कोड्सच्या ठिकाणी तुम्ही इथे क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं मी तुम्हाला एक कुपन कोड देतो, त्या कुपन कोड तुम्ही टाका तिथे डिस्काउंट DISCOUNT NT discount 77 हा कुपन कोड टाका, तुम्ही इथं ॲप्लाय करा, तुम्हाला आणखी 200 रुपयाचं डिस्काउंट तुम्हाला इथं मिळेल किंवा जवळपास तुम्हाला 7% डिस्काउंट तुम्हाला मी इथे होईल. ॲप्लाय करा. कुपन ॲप्लाय केल्यानंतर फक्त एवढंच लक्षात ठेवा की जे affiliate लिंक मी खाली दिलेलं आहे त्या affiliate Hostingerच्या affiliate लिंकलाच क्लिक करूनच तुम्ही हे डिस्काउंट कुपन कोड तुम्हाला ॲप्लाय होईल आणि इथे तुमचे 200 रुपये वाचतील. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथं सबमिट सेक्युअर बटनला इथं क्लिक करा. सबमिट सेक्युअर बटनला क्लिक केलात त्याच्यानंतर तुम्ही तुमचं हे पेमेंट सक्सेसफुल झालं तर मग तुमचं पुढचं जे काही hostinger आहे, जसं की तुमचं hostinger जसं असेल तसं हे असं एक पेज ओपन होईल तुमचं, असं एक होम पेज ओपन होईल ज्यावेळेस तुमचं हे पूर्णपणे पेमेंट वगैरे तुमचं कंप्लीट झालं. आता हे तुम्ही जर परचेस केले तर तुम्हाला hostinger मिळणार 2600 800 समथिंगला. याच्यामध्ये तुम्हाला आणखी एक गुड न्यूज देतो की त्याच्यामध्ये जो काही डोमेन आहे तो डोमेन फ्री आहे. तुम्हाला मगाशी तुम्ही बघितलं असाल की त्याच्यावरती जे आपण पाहत होतो त्याच्यावरती हे जो प्लॅन आहे या प्लॅनमध्ये तुम्ही पहा की या प्लॅनमध्ये काय काय आहे. जसं की आता इथं तुम्ही आलात तर यामध्ये तुम्हाला एक डोमेन फ्री आहे, फ्री. आता याच्यामध्ये काय काय आहे, 100 वेबसाईट्स तुम्ही बनवू शकता, स्टँडर्ड परफॉर्मन्स असतो याचा, 100 SSD storage असतं. त्याचबरोबर तुम्ही इथे फ्री ईमेल वापरू शकता, एक फ्री ईमेल पण तुम्हाला भेटतं. जसं की तुम्ही ते घेतला तर फ्री ईमेलमध्ये फ्री ईमेल अकाउंट्स तुम्ही वापरू शकता. ओके, त्याच्यानंतर अनलिमिटेड फ्री SSL. आता हा काय आहे अनलिमिटेड फ्री SSL, की तुम्ही जे काही वेबसाईट वापरता त्या वेबसाईट्सला तुम्ही www. हे एक सेक्युअर असतं, लक्षात ठेवा, हे सेक्युअर वेबसाईट्स होतं, हे गरजेचं आहे खूप, तुम्हाला नंतर सांगतो. अनलिमिटेड बँडविड्थ तुम्हाला वापरावं लागतं. त्यानंतर फ्री डोमेन्स, त्याची किंमत आहे 800 रुपये. तर विचार करा तुम्ही 2800 रुपयेमध्ये 800 रुपये जर तुमचं डोमेन्सच असेल, तुम्हाला डोमेन विकत घ्यायची गरज नाही आहे, तुम्हाला डोमेन गोडॅडीवरून विकत घ्यायची गरज नाही आहे, फक्त आणि फक्त तुम्हाला 2000 रुपये खर्च येणार विदाऊट डोमेन. म्हणजे तुम्हाला हॉस्टिंगरला 2000 रुपये खर्च येतात आणि 800 रुपयाचं डोमेन्स असं मिळून तुम्हाला टोटल. आता हा जो डोमेन आहे तो डोमेन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतो तुम्हाला हॉस्टिंगरच, म्हणून हॉस्टिंगरमध्ये तुम्ही डोमेन्स घ्या आणि त्याच्यावरून तुम्ही करू शकता. अदरवाईज सगळ्यात बेस्ट म्हणजे गोडॅडी हा जो डोमेन प्रोटेक्शन देतो किंवा डोमेनची जी ऑथॉरिटी किंवा डोमेनवरती जे काही प्रॉपर पद्धतीनं काम करतो त्याच्यामुळे तिथलं डोमेन्स विकत घेऊन तुम्ही याला कनेक्ट करू शकता. आणि इथं तुम्हाला दुसरं वेबसाईट बनवायचं असेल तर तुम्ही हा डोमेन्स कधीही वापरू शकता. तर हा तुम्हाला डोमेन्स देतो, हा फ्री डोमेन्स देतो. त्याच्यानंतर तुम्ही खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता ई कॉमर्सच्या वेबसाईटसाठी पण तुम्ही इथे, आता हा ई कॉमर्स म्हणजे काय, ई कॉमर्सची वेबसाईट बनवू लागतं, जसं की ॲमेझॉन फ्लिपकार्टसारखी. आता ही वेबसाईट आपण पुढे पुढे शिकणारच आहोत आपल्याच या चॅनलवरती, तुम्ही पहिल्यांदा हे शिकून घ्या. तर लक्षात आलं तुमच्या की एक डोमेन आणि hosting आपण असं परचेस केल्यानंतर तुम्हाला एक असा एक डॅशबोर्ड दिसतो, जसं की आता मी इथे दाखवतोय तुम्हाला.
आता बघा, इथे Hostingerला आल्यानंतर तुम्हाला तुमची जी वेबसाईट आहे, जसं की आता माझी इथे भरपूर सारे वेबसाईट आहेत जे मी वेबसाईटचे डोमेन्स विकत घेतले आणि कनेक्ट केलेले आहेत, तर तुम्हाला इथे असं ब्लँक्स दिसेल. तुम्हाला आता सुरुवातीला असं काही नाही दिसणार, इथं कुठलं तुम्ही कनेक्ट नाही केलेलं असाल, फक्त तुम्हाला इथं ब्लँक दिसेल आणि इथं ॲड अ वेबसाईट म्हणून येईल. जसं मी तुम्हाला दाखवतो तुम्हाला कसं दिसेल, जसं की आता मी इथे आलो आणि इथे तुम्हाला मी दाखवतो, तुम्हाला हा एक वेबसाईट असा दिसेल. ओके, तर myself, who is this for website, for someone else, myself for my business, इथं मी क्लिक करतो आणि इथं मी नेक्स्ट करतो. इथे तुम्हाला काही फॉर्म्स, वेबसाईट टाईप्स, कुठला असेल वेबसाईट टाईप तुमचं, ऑनलाईन स्टोअर किंवा ब्लॉग, तर ब्लॉग करायचं आहे मला, मी इथं नेक्स्ट करतो. त्यानंतर pre template, standard themes, pre build templates, standard themes, next करतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे बघा, what do you look your blogs वगैरे, इथं मी ॲस्ट्रा वगैरे आहे हे तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही स्किप करा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्किप केलात तरी चालेल. तुमचा एक वर्डप्रेस इन्स्टॉल होतो आणि वर्डप्रेस इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्ही हे पुढे तुम्ही एक वेबसाईट डिझाईन करू शकता. आता हे वेबसाईट डिझाईन कसं करायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. डोमेन आणि hosting आपण विकत घेतलं, hosting विकत घेतलात, आता hosting विकत घेतल्यानंतर तुमचं टेन्शन संपलं. तुम्ही आता पुढे तुम्हाला इझिली तुम्हाला website डिझाईन्स मी तुम्हाला पूर्णपणे वर्डप्रेस शिकवतो की ते वर्डप्रेस कसं फाईल अपडेट्स होतात, कसे आपल्याला हे सगळ्या गोष्टी करतात, सर्व गोष्टी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.